पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 19मध्ये लोकशाहीचा खरा उत्सव पाहायला मिळतोय. इथे निवडणूक केवळ पक्षांची नाही, तर सामान्य जनतेच्या हक्कांची लढाई रंगताना दिसतीये. अक्षय मनोज माछरे, कविता शैलेंद्र मोरे, जितू गुरुबक्ष पहिलानी, अंजली नितीन वाघमारे या चार धाडसी उमेदवारांनी एकत्र येत अपक्षांचा मजबूत पॅनल उभा केलाय आणि थेट प्रस्थापितांना आव्हान दिलंय. एकीकडे भाजप, दुसरीकडे राष्ट्रवादी आणि समोर सामान्य जनतेचा आवाज बनलेला अपक्ष पॅनल. आज या अपक्ष पॅनलच्या प्रचाराचा नारळ फोडून भव्य शुभारंभ करण्यात आला आणि विशेष म्हणजे हजारोंच्या संख्येनं नागरिक रस्त्यावर उतरले. पिंपरी भाट नगर परिसरात अभूतपूर्व जनसमर्थन पाहायला मिळालं. निवडणूक चिन्हही लक्षवेधी आहेत. अक्षय माछरे बॅट, कविता मोरे फलंदाज, जितू पहिलानी आणि अंजली वाघमारे कपबशी. आम्ही नेत्यांच्या मागे फिरणारे कार्यकर्ते नाही, तर जनतेच्या प्रश्नांसाठी लढणारे प्रतिनिधी आहोत, असा ठाम विश्वास या चारही उमेदवारांकडून व्यक्त होत आहे. पक्षानं तिकीट दिलं नाही म्हणून गप्प बसायचं का? नाही, हेच या अपक्ष पॅनलनं दाखवून दिलंय. जनतेसाठी लढायचं धाडस असेल तर मैदानात उतरायलाच हवं. एकंदरीत काय तर प्रभाग 19मध्ये राजकीय समीकरणं बदलत आहेत. प्रस्थापितांची पकड सैल होत.
काय प्रतिक्रिया आहे मॅडम, बोला.
नमस्कार, मी अंजली नितीन वाघमारे. मी LLB, BSc LLB आहे, स्वतः ॲडव्होकेट आहे आणि जे काही जनतेने प्रेम दाखवलं आहे आम्हाला, त्याबद्दल मी खूप खूप ऋणी आहे जनतेची. आणि जे काही ह्या परिसरातली अवस्था मी बघितली आहे प्रचार करताना की अजिबातच विकास झालेला नाही. मग 20 वर्षापासून जे काही सरकारकडून मानधन भेटतंय विकासासाठी, ते कुठं जातंय, काय होतंय त्या गोष्टींचं? या परिसरात ग्राउंड नाहीये व्यवस्थित. सरकारी दवाखाने आहेत पण त्यांची सेवा करण्याची इच्छा नाहीये, असे त्यांनी स्टाफ भरलेला आहे. आणि ग्रंथालय मेन म्हणजे जर अशा क्राऊडमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यास करायचा असेल तर त्यांच्यासाठी ग्रंथालय नाहीये. तर ह्या परिसरात मला ग्रंथालय आणि मुलांना अभ्यासासाठी जे काही पूरक वातावरण आहे ते निर्माण करून द्यायचं आहे. शिक्षण आणि खेळामध्ये मुलांना पुढे न्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी करायची इच्छा आहे माझी. आणि त्यासाठीच मी जनतेला आवाहन करते की 15 तारखेला हे जे प्रेम आहे, हा विरंगुळा केंद्र ज्येष्ठ नागरिकांसाठी, बगीचा, म्हणजे ते त्यांच्या नातवंडांना घेऊन जातील, तिथं त्यांची शतपावली होईल आणि नातवंडासोबत चांगले वेळ पण त्यांना घालवता येईल. आणि ह्याच माध्यमातून मी जनतेला आवाहन करते की जे आज प्रेम दाखवलंय तेच 15 तारखेला दाखवावं आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे तो आमच्या यशामध्ये परिवर्तन व्हावा. धन्यवाद.
आहे त्यांचे हे सगळं उत्साह बघून, एवढं एक अंतकरणातून एक फायर निर्माण होतोय की नक्कीच आम्ही काहीतरी असं करणार आणि परिवर्तन घडवणार या प्रभागात 19 मध्ये. बरेच वर्षापासून हा प्रभाग 19 सगळ्या गोष्टीतून लांबले गेलेला आहे, दुर्लक्ष केले गेलेलं आहे. आज आम्ही सगळेजण जे चौघं पॅनलमध्ये आहात, एक सुशिक्षित उमेदवार म्हणून लोकांच्या समोर आलेलो आहे, एक विजनरी लीडर विथ एम्बिशियस की जे आपल्या लोकांचं भला करण्याकरता आज जे जे पालिकेकडून जी पण योजना आहे येतात, हे लोकांना माहीतच नाहीये. आज ह्यांचे सगळ्यांचे आवाज म्हणून आम्ही पालिकेत जाणार आहे. मला एकच म्हणायचं आहे की उद्धार प्रत्येक रुपया पालिकेतून येणारा आपला हा प्रभागाकरता वापरला जाणार, या प्रभागाचा उद्धार करण्याकरता आणि उन्नती करता.
प्रभागातील मतदारांना काय आवाहन कराल?
बस, जसं ते साथ देतात असंच ते पुढं पण आम्हाला साथ द्यावं, हेच त्यांना एक नम्र विनंती.
काय सांगाल, आज प्रचाराची सुरुवात झालेली आहे, कसा प्रतिसाद मिळतो का?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. आजचा प्रचाराचा पहिला दिवस. खरं तर आम्ही सर्वजण आमची ओळख करून देऊ. मी अक्षय मनोज माचरे, BE civil. मी एका कामगाराचा मुलगा. खरं तर या कामगार नगरीत एका कामगाराच्या मुलाचं तिकीट डावलल्यानंतर व भाटनगर परिसरातील झोपडपट्टीतला लहानाचा मोठा झालेल्या मुलाचं तिकीट नाकारल्यानंतर, ज्यांनी सतत 7-8 वर्ष पक्षासाठी काम करून त्या जनतेला ज्यावेळेस वाईट वाटलं आणि त्या जनतेने ज्यावेळेस सपोर्ट देण्याचं निश्चित केलं, त्यावेळेस हा सर्व परिवर्तन विकास आघाडीचा पॅनल उभा राहिला. आज जनतेने पहिल्याच दिवशी अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला. तुम्ही पाहाल, जर जनता जनार्दन ही रोडवर उतरली आणि हे याच प्रभागातील मतदार आहे, याच प्रभागातील मतदारांनी रोडवर उतरून समोरच्या सगळ्या कटकारस्थान करणाऱ्यांना एक सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय. मी आपल्या मार्फत सर्व जनतेला आव्हान करेल, येणाऱ्या 15 तारखेला हेच प्रेम, हेच आशीर्वाद, तुमची हीच जी तुमच्यातली उत्कंठा आहे, भावना आहे, ती मशीनद्वारे, मताद्वारे या सर्व कटकारस्थान करणाऱ्यांपर्यंत पोहोचू द्यात व परिवर्तन घडवूयात. धन्यवाद.
नमस्कार, मी कविता शैलेश मोरे. माझे पती याआधी नगरसेवक होते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी आता या प्रभागाचा विकास करेन. महिलांसाठी जास्तीत जास्त स्वच्छतागृह निर्माण करण्याची जबाबदारी घेईल आणि हे सर्वांनी जे सांगितलं, एकत्र मिळून आम्ही सर्व काम करू आणि विकास करू. धन्यवाद.